हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळेजण कसे आहात? खूप मनापासून तुमच्या सर्वांचे आभारी आहे. खूप भरभरून प्रेम देता. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा. काल जास्तीत जास्त कमेंट होत्या ते म्हणजे काय, तर ताई लिक्विड जे आहे त्याचं नाव सांग. म्हटलं चला आज ती बॉटल पण दाखवूया आणि डेमो पण दाखवते. सोबतच खूप कमेंट होत्या की जो व्हॅक्यूम क्लीनर आहे, जो हँड जो हातात आपण घेऊन करतो ना क्लीन, तर त्याचं पण कंपनी वगैरे. तर ठीक आहे, मी कम्युनिटीला पण टाकलेलं होतं, पण मिळालं न मिळालं इथं मी स्क्रीनशॉट वगैरे देईन. शेवटी एवढ्या दिवसातून आपला जे काही पसारा आहे तो आता सगळा लागत आहे. म्हणजे आज <laughs> दिवस जो आहे तो शनिवार आहे. मी बऱ्यापैकी रिलॅक्स झालेली आहे, कारण का महत्त्वाचं जे जे होतं ते व्यवस्थित वरती गेलेलं आहे. जसं तुम्ही म्हणलेलं होतं की सोनाली काही बॉक्समध्ये पॅकिंग वगैरे कर, तर मी तेच करणार होते, कारण का ऑलरेडी बॉक्स वगैरे होते, मी ठेवलेले होते. फक्त खाली का ठेवू शकले नाही सांगते. ते सगळं तुमच्या दादाचं सगळं ओझ्याचं मटेरियल होतं. जसं आता परवाचं मी जेव्हा शेअर केलं, जास्त करून त्यात फॅब्रिकेशनचं सामान होतं आणि मग त्या सामानासाठी बॉक्स वगैरे वापरले तर ते ओझ्यानं तेवढं हे होत नव्हतं, म्हणून ते ठिक्यामध्ये भरलं. आणि जेव्हा कधी त्यांची साईड असते चालू, तेव्हा तेव्हा ना त्यांना कसं असतं की ते सगळं घेऊन जावं लागतं. आता कसं आहे की जी साईड चालू आहे तिथं सगळं ऑलरेडी त्यांना कंपनीचं मटेरियल मिळालेलं आहे, त्याच्यावरती ते होतं. पण कधी कधी अशीही ते कामं घेतात की जिथं स्वतःचं सगळं मटेरियल घेऊन जातात आणि कामं करतात. जसं अवेलेबल असेल, जसं कामं मिळतील तसं. मग ते ठिक्यामध्ये भरल्यानंतर काय होतं ना की एक सलग ते उचललं की आपलं घेऊन जा, इकडं तिकडं वस्तू पडण्याचं पण टेन्शन नाही, म्हणून ते तसं भरलेलं होतं आणि ठेवून दिलेलं होतं. आणि आता जेवढं होतं तेवढं सगळं गौरी गणपतीचं सामान, जवळजवळ 4 बॉक्स जे होते ना ते पॅक झालेले होते. मीच म्हणजे पॅकिंग करताना विचार करत होते की एवढंसं कपाट, त्याच्यामध्ये मी एवढं सामान कुठं ठेवलं कुठं, म्हणजे असं कधी कधी होतं ना, आपल्याला विचार येतो, पण ते ना एक म्हणतात ना, वेळेनुसार आपण ना सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करायला शिकतो. बघा तुम्ही, छोटा असू दे पण त्यातसुद्धा सामान भरपूर बसवावं लागतं. फक्त एवढंच आहे, काड घालीला खूप त्रास होतो. आता इथे 4 बॉक्स जी पॅकिंग केलेली होती ती सगळी गौरी गणपतीची होती. बाकीचं मग छोटं मोठं ते होतं. सोबतच हे जे आहे सुटकेस, याच्यामध्ये ना मी सगळ्या बॅगा ठेवून देणार आहे, कारण ऑलरेडी आपल्याकडे पहिली फक्त एकच सुटकेस होती. कारण तुम्ही पाहिलेलं आहे की आमचा प्रवास ना कुठंही असा म्हणजे एकदम बॅगा भरून लांब जा, कुठं अशा ट्रॉली बॅगा जास्त पाहिजे तर आमचं म्हणजे फिरणं आहे हिंडणं आहे असं काही नव्हतं. त्यामुळे ट्रॅव्हल बॅगा जर म्हणायला गेलं तर आपल्याकडे फार कमी होत्या. पण मुंबईच्या आई आणि दादांनी ना 5-6 बॅगा आणून दिलेल्या होत्या. अशा जेव्हा येईल तेव्हा त्या सुटकेस असू दे, ट्रॉली बॅगा असू दे, मोठ्या बॅगा असू दे, त्यामुळे बॅगा घरामध्ये भरपूर झालेल्या होत्या. ह्या सगळ्या ज्या आहेत, हे समोर जे सगळं दिसतंय हे त्यांचंच आहे सगळं, जेवढ्या काय बॅगा दिसतात तेवढ्या.
एक एक जेव्हा येईल तेव्हा मुलांना आण, घरामध्ये आण, अशा पद्धतीनं आणलेल्या होत्या.
तर व्हिडिओला पुढे न्यायच्या आधी खूप छान आणि खूप महत्त्वाची माहिती मी शेअर करत आहे, ती म्हणजे कुठली, तर मार्केटमध्ये खूप सारे अशी प्रोडक्ट मिळत असतात जी आपण स्किन केअर म्हणून वापरू शकतो. पण याच्यामध्ये बऱ्याच वेळेला असं कोणाकोणाचं कन्फ्युजन होतं, कारण मला अशा कमेंट येतात की ताई नेमकं आपण कुठलं वापरलं पाहिजे, की नेमकं आपल्या स्किनला काय गरजेचं आहे. कधी कधी खूप भीती वाटते, कारण कसं असतं की आपल्या बायकांना म्हणा किंवा मुलींना म्हणा सगळ्यात महत्त्वाचा असतो आपला चेहरा आणि प्रत्येकाची एक धडपड सुरू असते की बाबा तो कसा छान दिसेल, कसा हेल्दी राहील. आता सध्याच्या ह्याच्यामध्ये तो छान दिसेल याच्यापेक्षा तो हेल्दी कसा राहील हा प्रत्येकाचा एक डोक्यामध्ये चाललेला विषय असतो की हेल्दी कसा राहील. मग त्याच्यासाठी मी असं एक प्रॉपर स्किन केअर जे आहे ते मी फॉलो करेन, ज्याच्यामध्ये माझी स्किन पण जी आहे ती चांगली राहील आणि प्लस हेल्दी राहील. पण या ह्याच्यामध्ये मिळणारी भरपूर सारी मार्केटमधली प्रोडक्ट आणि मग आपलं होणारं कन्फ्युजन. आता परवाच माझी एक मैत्रीण जी होती ती मला कॉल केल्यानंतर बोलत होती की नेमकं काय करायचं, मी या गोष्टीचा विचार करत असते की बाबा हे पण आहे ते पण आहे, खूप वेगवेगळे ब्रँड आहेत, बऱ्याच जणांचा असं प्रेझेंटेशन छान असतं, मग त्यावेळेला असा विचार येतो की बाबा नेमकं काय आम्ही वापरायचं, सगळं छान आहे तर मग म्हणजे आमच्यासाठी काय चांगलं. तर हा विचार मलाही पूर्वी येत होता की बाबा नेमकं काय चांगलं आपल्यासाठी, एवढी सगळे आता 1760 जर प्रोडक्ट असेल तर आपण नेमकं काय वापरायचं आणि आपल्याला कुठलं सूट होईल. आता बऱ्याच वेळेला कसं होतं की बघा आपण आणतो, मग ते आपलं कुठलेही असू दे, अगदी डेली क्रीम असू दे, सनस्क्रीन असू दे, मॉइश्चरायझर असू दे, सगळं आपण आणतो. आणि कधी कधी असं पण बघण्यात आलेलं आहे, असं पण अनुभवलेलं आहे की ते आणायचं, यूज करायचं, नाही सूट झालं की मग झालं, ते पैसे पण वेस्ट, आपलं पण माइंड खराब. आणि कधी कधी असं होतं की प्रत्येकाची स्किन जी आहे ती तेवढी परफेक्ट नसते, त्याला ॲलर्जी म्हणा किंवा साईड इफेक्ट जे आहेत त्याचा पण सामना करावा लागतो. त्यातली कुठलीच भीती नाही, कारण का मी सध्या जे काय माझं स्किन केअर जे करते ते बरोबर मला जसं पाहिजे, माझ्या शरीराला काय गरजेचं आहे, मग सनस्क्रीन असू दे, मॉइश्चरायझर असू दे किंवा डेली क्रीम असू दे, फेसवॉश असू दे, ह्या सगळ्या गोष्टी मला ज्या सूट होतात त्या मी वापरत असते. आणि त्याच्यासाठी मी क्युअर स्किन ॲप जे आहे ते डाउनलोड केलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मी पिन केलेला आहे क्युअर स्किन ॲप लिंक जी आहे ती दोन्हीकडे मी दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. क्युअर स्किन ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला समोरचा फोटो आणि इकडचा फोटो असे दोन फोटो द्यायचे आहेत. सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असते, अरे गेरे कुठले असे डॉक्टर नाही आहेत, सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असते, ती तुम्हाला योग्य मार्गदर्शन करते. सुरुवातीला तुमच्या दोन फोटो घेतले जातात, ज्याच्यामध्ये तुम्ही फ्रंट आणि साईड यामध्ये तुम्हाला बरेचसे प्रश्न विचारले जातात. म्हणजे एक चॅटिंग असतं, त्याच्या पद्धतीने तुम्ही चॅटिंग करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम होता, आधी काय आहे, आता काय प्रॉब्लेम चालू आहे, तुम्ही कशा संदर्भात आता त्यांची मदत घेऊ इच्छिता, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्हाला बोलल्या जातात त्यावेळेला मग एवढं सगळं बघून तुमच्या चेहऱ्याचा अभ्यास करून त्या फोटोवर तुम्ही दिलेल्या प्रश्नांच्या उत्तरावर खूप छान असा 1499ला कस्टमाइज केलेला जो किट असतो तो तयार होऊन येतो. बरं, आता बऱ्याच जणींना वाटेल की बाबा एवढं सगळं म्हणजे पैसे सुरुवातीला पे करायचे आहेत का? नाही. 1499चा किट जेव्हा तयार होऊन येतो तुमच्यापर्यंत तेव्हा तुम्हाला पैसे पे करायचे आहेत, त्याच्या आधी कुठलेही पैसे पे करायचे नाहीत. आणि मी तर म्हणेन की हे खूप छान आहे. हे कशासाठी छान आहे सांगते मी. आता मी एक हाऊसवाईफ आहे, बऱ्याच जणी वर्किंग वुमन आहेत, बऱ्याच जणांचं एक धावपळीचं रुटीन आहे. याच्या ह्याच्यामध्ये काय होतं ना की आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे. आता सध्या तरी बऱ्याच जणींकडे वेळ नाही आहे. तर या ह्याच्यामध्ये आपल्याला आपल्या जर लोकल डॉक्टरांकडे जायचं असेल तर आपल्याला सुरुवातीला अपॉइंटमेंट घ्यावी लागते, तास तास रांगेत उभं राहावं लागतं किंवा बसावं लागतं. त्याच्यानंतर 1000, 1500, 2000, सध्या केस पेपर खूप मागलेले आहेत, त्यामुळे केस पेपर काढायचा, पुन्हा मग जे डॉक्टर जे काय त्यांचा म्हणजे प्रोडक्ट देतील, म्हणजे कुठलेही असू दे, आउटर इनर, ते तुम्हाला घ्यायचं. आणि मग एवढं सगळं करून पण नाही, पर मंथ पुन्हा आणि चेकअपला जायचं, पुन्हा ती प्रोसिजर, पुन्हा ते केस पेपर, पुन्हा ते प्रोडक्ट, याच्यामध्ये वेळ पण जास्त जातो आणि पैसा पण जास्त जातो. पण CureSkin ॲपमध्ये तुम्हाला कुठलेही सुरुवातीला केस पेपर नाही, काही नाहीये, पण पर मंथ तुमचं चेकअप होतं. त्या प्रत्येक एक तारीख ठरलेली असते, त्या प्रत्येक महिन्याच्या एका तारखेला तुमचा फॉलोअप घेतला जातो. जसं आता माझ्या डॉक्टर जे आहेत त्या नलिनी आहेत, त्या पर मंथ मला कॉल करतात, बरीचशी माहिती जी आहेत. आणि हो, हे सगळं घरात बसून आहे, आहे त्या जैसे ते, कुठं आवरून जायची गरज नाही, कुठं धावपळ नाही, काही नाही आहे. आणि सोबतच सांगते की तुम्हाला कस्टमाइज केलेला एक डाएट प्लॅन जो असतो तो सुद्धा तिथं मिळून जातो. काय खाणं गरजेचं आहे, शरीराला काय कमी आहे, तुम्हाला काय गरजेचं आहे आणि तुम्ही हे प्रोडक्ट वापरता तर याच्यामध्ये तुमचा आहार कसा असणं गरजेचं आहे, तुमचे प्रॉब्लेम्स बघून तुम्हाला जो काही कस्टमाइज केलेला डाएट प्लॅन जो आहे तो सुद्धा मिळून जातो. त्वचा आहे त्याच्यानुसार तुम्हाला सगळे प्रोडक्ट, मग सनस्क्रीन असू दे, लोशन असू दे, मॉइश्चराईज असू दे, डेली क्रीम असू दे किंवा फेसवॉश असू दे, ते अभ्यास करून आणि जे काय डॉक्टर आहे सर्टिफाईड डॉक्टरांनी ते तुम्हाला रिकमेंडेड केलेलं असतं. माझा स्वतःचा रिझल्ट बघू शकता की माझा आधीचा हा बिफोर आणि आफ्टर हे दोन फोटो बघून तुम्ही ठरवू शकता की बाबा मला आधी काय प्रॉब्लेम होते आणि आता त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन कशा पद्धतीने झालेलं आहे. तर असो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेला आहे, सोबत कमेंटमध्ये पिन केलेले आहे, नक्की डाउनलोड करा.
तर माझा किट अशा पद्धतीनं आहे. तुम्हाला पण अशाच पद्धतीनं किट जर मिळवायचा असेल तर माझा कुपन कोड वापरा, PRANJAL Pranjal 300 हा कुपन कोड वापरला तर पहिल्या 100 ज्या ताई आहेत त्यांना बऱ्यापैकी सूट मिळून जाईल. एकदा तुमचे दादा चाललेले होते बेळगावला, त्यावेळेला एक ही बॅग दिलेली होती, कारण त्याच्यामध्ये भरपूर सारं सामान वगैरे बसेल म्हणून. असो, आता मी सगळं शेअर केलेलं आहे. पूजा झाल्यानंतरचे जेवढे काय बॉक्स होते ना तेवढे सगळे मी ठेवलेले होते. म्हणजे काय अगदी प्रोडक्ट येऊ, आम्ही कशाचे आणलेले असो, वास्तुशांतीचे सगळे मी वरती ठेवून दिलेले होते.
असं सोडा, हाय म्हणाल तर हाय.
तिथं लावू मग? तिथं लावली ते पिन लावले ना.
नको, 17 जागी होलं कशाला, बरोबर आहे तो.
तरी गेला इथं पत्र देत होता.
हां हां,
तिथं पत्र तो ते कापून बिपून गेला केलाय त्याला.
असंच सोडा.
हा.
तो टेबल फॅन आहे वाटतो का भिंतीच आहे?
भिंतीच आहे तर लेफ्टला टर्न, राईटला टर्न मारतोय, लेफ्टला नाही.
फुल बघू, दाखवा बघू कोणीकडे मारतोय. सगळीकडे तेवढाच आहे हो, बरोबर फिरतोय. पूर्ण इकडं आला का नाही बंद करा. तर किचनमध्ये फॅन लागलाय, पण तुमच्यात आता नाराज वारं जे आहे ते तुझ्यापर्यंत येत नाही. वारं तिथं पाहिजे, गॅसवर कशाला पाहिजे वारं?
ठीक आहे, तुझी पाय इच्छा आहे ना.
हा, असं फक्त काय होतंय ना की आता मी इथं उभारली, इथं यायला पाहिजे, तिथं वारं येऊन काय उपयोग नाहीये, कारण का गॅस जाणार मग. थोडंसं खेळती हवा म्हणून, पण ते म्हणतात तुला वारंच लागत नाही. असो, दाखवते. हे एक आता आपल्याला लागलं बरोबर. ह्याच्या खालची पाईपच सापडे ना, कुठं गेली देव जाणे. अख्खं घर शोधली खरं पाईप सापडे ना. ह्या घरात ना सगळं असं उचकं बुचकं वरती तर काही सांगू नका. टायमिंग दाखवते किती वाजलेले, 11:15 वाजलेले आहेत. पण किती वेळ लागू दे, तुमचे दादा झोपतील तर मी झोपणार नाही, कारण का मला उद्या पण मलाच करायचं आहे आणि पुन्हा पण आपल्यालाच करायचं आहे. एकदा पसारा सगळा महत्त्वाचा वर ठेवून दिला, मी रिलॅक्स झाले.
एक एक बॉक्सवरती अगदी आरामात व्यवस्थित गेला. अगदी म्हणतात ना, एक कोपरा कुठेतरी एक कोपरा बसला, बाकी भरपूर स्टोरेज आहे. खूप कमेंट येतात की सोनाली आता काही वाढवू नको, तर नाही, काही वाढवणार नाही आहे, कारण जे शिल्लक आहे ते आता इथून पुढं जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत ते आणि लागणार आहे. त्यामुळे पुढं जाऊन पुढचा पसारा कुठं ठेवायचा, त्यामुळे जास्त काही पसारा वगैरे करणार नाही आहे. काल एक मजेशीर अशी कमेंट आलेली होती की काय ते सगळं भंगार सामान ठेवलेलं आहे, 2 महिने तेच चाललेलं आहे, नुसतं घर भरून पसारा. तर तुम्ही रेग्युलर व्हिडिओ बघितले नाहीत त्यामुळे तुम्हाला तसं वाटत असेल, कारण मी रेग्युलर काय सांगत आलेले आहे, कोणामुळे ते राहिलेलं आहे. पण असं तुम्ही तुमचं बोलून दाखवलं. पण एक सांगते, ते भंगार सामान जे आहे ते तुमच्यासाठी भंगार आहे, पण आमच्यासाठी ते आमची भाकरी आहे असं म्हणेन मी. म्हणजे कसं, जे फॅब्रिकेशनचं सगळं सामान आहे ना ते आमच्या ह्याचं कामाचं सामान आहे, त्यामुळे ते सामान आहे तर आम्ही आहे.
1 वाजलेले आहेत. म्हणलं 2-3 दिवस काय जागरणाचा त्रास व्हायचा आहे तेवढं होऊ दे, होता होईल तेवढं ठेवून घेऊया. आता हा किचन ओटा जो आहे तो सगळा मी आता काही करणार नाही, मी सकाळी करणार. आता कुठं खडबड खडबड करू वाजवत बसू. आता थोडंसं काहीतरी खातो आणि मग झोपणार. मगाशी 7-7:30च्या दरम्यान थोडंसं खाल्लेलं होतं, त्यामुळे एवढं काय खायची इच्छा नव्हती. असं चला, मी व्हिडिओ सेंड करते ताईंनो. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
हा जो दिवस आहे हा दुसरा दिवस आहे. शुभ सकाळ पुन्हा एकदा. या दिवशी ना एक डोक्यामध्ये घेतलेलं होतं, कारण का आज कार्पेंटर पण येणार होते, सोबत इलेक्ट्रिशियन. जे राहिलेलं काम, आजचा हा शेवटचा दिवस होता जिथं ते खटखाट ठॉकठॉक जे काय होतं ते पूर्णपणे संपणार होतं. हां, 1-2% जे आहे ते चालतच राहणार आहे, ते कुठंतरी चालेल, होऊन जाईल, त्यात प्रश्न नाही आहे. आज विचार केला की देवघर जेव्हापासून म्हणजे फिटिंग केलेलं आहे तेव्हापासून बघते पाठीमागच्या साईडला ना मला एक लेअर अशी दिसायची ना, ज्याच्यात जो प्रकाश आहे तो निम्मा दिसायचा निम्मा दिसायचा नाही. मी मात्र ना ते होल आहेत ना त्याच्यामध्ये क्लीन करायला जायची, पण ते निघायचंच नाही आहे. मग आता विचार केला की आता सगळं फायनली घर सेट करणार आहे, आज काय असेल ते धूळ पूर्ण निघणार आहे, तर याच्यामध्ये ना हे व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं. देवघर आपण जे बनवलेलं आहे तुम्ही बघू शकता, एकदम इझिली आरामात पूर्ण देवघर मी काढू शकते. फक्त छोटे छोटे जे खिळे असतात ना एकदम छोटे, ते फक्त ठोकण्यात आलेले होते. सरळ पुढच्या साईडला प्रेस केलं की आरामात सगळं निघतं. पण एक मात्र आहे की WPC material आहे, पाठीमागच्या साईडला ॲक्रॅलिक बसवलेलं आहे, त्यामुळे कुठेही पडलं तर एक लक्षात ठेवा की WPC किंवा ॲक्रॅलिक तडा जातो, क्रॅक जाण्याचे म्हणजे झंझट जी असते ना ती जास्त असते, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित हे हँडल करावं लागतं. जेव्हा काढले तेव्हा बघितलं आणि तुम्हाला पण शेअर करते. बघू शकता रिअलमधली धूळ जी आहे ना ती पाठीमागच्या साईडला होती, मी उगाचच आत पुसत होते.
का काढलो हे बघ, हे ॲक्रेलिक पट्टी.
एक मात्र आहे याचं की WPC असू दे किंवा ॲक्रेलिक असू दे किंवा ग्लॉसीमधलं कुठलंही असू दे, अगदी तुम्ही हात मारला सगळं क्लीन होऊन जातं. कुठेही इथं कुठलं केमिकल वापरावं लागलेलं नाही, कुठलं काही वापरावं लागलं नाही. फक्त एका कोरड्या कपड्याने मी क्लीन करून घेतलं. कधी अशी धूळ ना कोरड्यानंच काढायची, याच्यामध्ये जर ओलं घातलं तर ते सगळी धूळ मिक्स होते आणि पुन्हा मग ते सगळे डाग दिसतात.
ओके ताईनो, बऱ्यापैकी देवघर जे आहे ते क्लीन केलं. बघ, आरू चाललेलं आहे स्कूलला. मी आता वापरणार आहे, बघूया याचा रिझल्ट तुम्हाला दाखवते एका तांब्यावर किंवा सगळ्या देवांवर.
याच्यातले काही असे ठेम टाकले आणि ठेम टाकून फक्त मी फिरवत राहिलेले बोट तुम्ही बघू शकता. आणि मी माझं स्वतःचं जर सांगायचं झालं तर मी एकदाच वापरलेलं आहे. आपण म्हणतो ना की भात शिजला बघायला काय संपूर्ण भात चेक करावा लागत नाही, तसं कुठलीही वस्तू कशी आहे हे बघायला सुरुवातीचा डेमो काफी असतो. बघू शकता मी अगदी हलक्या हाताने केलेलं आहे. पण एक काय सांगते, लावायचं आणि ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर धुयाचं आहे, घासायची गरज नाही. त्याच्यावरती म्हणजे दिलेलं आहे. बॉटलचं नाव वगैरे इथं मी देत आहे आणि सोबतच याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, म्हणजे कसं की तुम्हाला डायरेक्टली तीच बॉटल आहे हे समजेल. आता डिस्क्रिप्शन बॉक्स बऱ्याच जणांना कळेल न कळेल, तर त्यांच्यासाठी मी सांगेन की तुम्ही जे आता व्हिडिओ बघताना खाली टायटल दिसत आहे ना, त्या टायटलवरती टच केल्यानंतर खाली डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतं त्याच्यामध्ये याची लिंक आहे. मी माझ्या पद्धतीनं जो डेमो आहे तो शेअर केला. फक्त एक सांगेन इथं की तेलकट चोपट जे आहे ते अजिबात निघत नाही, हे पण मी सांगते. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे ते पण, जसं की समया, छोटे छोटे जे आपले आरते असतात
ना, आमचं रक्त पिऊन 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 आहे ना कमी झालंय. जरा मावशांना दाखव.
अगं जरा तोंडात घालायचं असतं ना थांबायसाठी रक्त.
पण तुला तो आगाऊपणा कुणी सांगितलेला करायला?
अगं हे वाढते मग पुढे जाऊन ते.
बघू ते.
छोटस होत आहे, छोटं निघालं.
माझ्या अंगावर काटा येतोय चिव रक्त बघितले की. हा का?
पुस पहिला कापसाने डेटॉल जरा लाव.
तू स्वतः कापलं ते?
मग कोणाकोण
चिव माझ्या अंगावर घेऊ व्हायला लागले, मी बघू शकत नाही असलं काय.
बघ बघ बघ, ये देख तेरी लड़की का खून है ये. थांब ना की किती रक्त आहे.
दाबून धर ना, दाबून धर. कसली क्रूर आहे ग तू. कशाने फाडलंस तू?
फाडलं नाही, नेल कटरनं कापलं.
नाही नाही नाही, ते कट कशाने केलं?
नेल कटरनं कापलं.
नेल कटरनं? असं तुला दुखत नाही?
नाही दुखत.
जरा बघू आपल्या मावशा काय तर सोल्युशन सांगतील त्याच्यावर. आहे का अशी कोणाच्या घरात जी स्वतःच रक्त बघून खुश होते?
फर्स्ट टाइम बघितलं.
फर्स्ट टाइम बघितलं?
म्हणजे खूप वेळा बघितलंय आणि मुद्दाम मम्मीच्या समोर नाचायची हे माझ्या आपल्यापेक्षा मम्मीच घाबरते.
आता काय टेन्शन नाही म्हणायचं याचं.
हा, टेन्शन नाही. असणं गरजेचं आहे. पहिला कसं होतं, बेगमपूर वाद वगैरे काम व्हायचे.
हा.
तर चिवच्या बोटाला जे आहे ते सेम टू सेम जे होतं ते आरूला होतं पायाला. आणि आम्ही डॉक्टरांना तेव्हा दाखवलेलं होतं की असं असं आहे, हे काढायला पाहिजे. तर त्यांनी सांगितलेलं होतं काही नाही आहे, वयाच्या ह्यानं ते निघून जाईल, पण ते वाढत होतं. पुन्हा मग ते काय म्हणले की जर वाढलं तर ते छोटंसं ऑपरेशन करून काढावं लागतं, बरोबर. मग आरूचं काय झालं की ज्यावेळेला सायकल खेळत होता ना त्यावेळेला चैनीमध्ये अडकला आणि ते गेलं निघून. पण आता चिवच्या बोटाला ते उठलेलं होतं आणि तसंच सेम टू सेम दुसऱ्या पण बोटाला उठलेलं होतं. हिनं काय केलेलं आहे मला काहीच माहीत नाही, काहीच सांगितलेलं नाही. कारण कसं आता आपली नखं वरच्या साईडनं आपण कट करतो का तर आपल्याला ते दुखत नसतं. तशाच पद्धतीनं जेव्हा ते मांस वाढत जातं ना तर ते पुढचं जे मांस असतं ना त्याच्यात कळ नसते ना काही आपल्याला जाणवत नसतं. असं करायला गेली पण ते कट करताना व्यवस्थित केलं नाही तिनं, खालीपर्यंत केलं, हलकंसं लागलेलं होतं. मुलं जरा मोठी होतात ना तर त्यांना ना प्रत्येक गोष्ट ना अशी वाटते की बाबा हां ही मी करू शकते. पण कधी कधी असं होतं बघा, असं हलकंसं होतं, पण म्हणतात ना की सळसळतं रक्त असतं त्यामुळे ते थोडंसं जास्तही होतं. पण मी आता तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्ही थोडंसं तुम्हाला जर काय माहिती असेल तर डिटेल्समध्ये जरासं सांगा. कारण कसं असतं आता हे हिला उठलेलं आहे म्हणजे बऱ्याच जणांना काहीतरी अनुभव असतील किंवा कोणाचं तरी बघितलेलं असेल. आता मी जे क्लिनिंग करत आहे मगाशी पण मी विचार केला की आता काम इथलं झालेलं आहे, क्लिनिंग करून घ्यावी. पण सगळं आवरून सगळं <laughs> साफ करून मी साईडला होते नाही तोपर्यंत आपले इलेक्ट्रिशियन दादा आलेले होते आणि पुन्हा मग त्यांचं काम सुरू झालेलं होतं. तिथून ड्रिल पाडायचं होतं, कारण राहिलेलं होतं फक्त आणि फक्त वायफाय. वायफायबद्दल कमेंट होतं की ताई आम्हाला घ्यायचा आहे, किती खर्च आला? तर 4000पर्यंत खर्च आलेला आहे. आपण रेंटवरती असेल तर आपल्याला तेवढा खर्च येत नाही, त्यांचं बॉक्स बसवलं जातं, रिचार्ज फक्त करावा लागतो.
आता हे फायनल पूर्ण झालं. आता इथं काही काम नाही. सगळं जे वायफाय होतं ते वरती सेट झालं. मी लावून दाखवते तुम्हाला. हे बघा, ह्या लाईट्स लागलेल्याच होत्या, ह्या राहिलेल्या होत्या, आता ह्या पण लागल्या. सोबत इकडचं पूर्ण फिनिश झालं. छोटं मोठं जे राहिलेलं होतं ते पूर्ण केलं. टोटली किचन पूर्ण झालं, कुठंही काही नाही आहे. आणि हो, मी किचन ओटा क्लीन केलेला आहे. ही देवाची वस्त्र आहेत, एक खाली कापड अंथरून मी ठेवलेलं आहे. अरुण आज चपाती माघारी आणलेली आहे, कारण बेसन दिलेलं होतं, बेसन आवडत नाही, चपाती माघारी घेऊन आले. हे टोटली क्लीन केले, पण हो धुवून वगैरे नाही.